मराठा आरक्षणासाठी उपोषणास बसलेले मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनास अखेर मोठं यश आले असून सरकारनं बहुतांश मागण्या मान्य केल्या आहेत. त्यामुळे मराठा समाजाच्या आंदोलनाला प्रखर लढ्यानंतर मोठं यश आलंय. मनोज जरांगे पाटलांनी हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी करण्यात यावी ही मागणी केली होती. त्यावर सरकारनं हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी मान्यता दिली आहे. सातारा संस्थांच्या गॅझेटियरमध्ये पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो. सातारा गॅझेटियर पुणे औंध गॅझेटियरच्या अधीन राहून अंमलबजावणी करण्याची आपली मागणी होती. सातारा आणि औंध गॅझेटियरची कायदेशीर तपासून जलद गतीनं निर्णय घेऊ असं सरकारनं म्हटलंय. मराठा आंदोलकांवरील गुन्हे सप्टेंबर अखेरपर्यंत मागे घेण्याचं आश्वासन सरकारनं दिलंय. आंदोलनात बलिदान दिलेल्या व्यक्तींना तात्काळ मदत आणि नोकरी देण्याची मागणी केली होती. कुटुंबियांच्या वारसांना 15 कोटी मदत यापूर्वी दिली आहे. उर्वरित कुटुंबियांना एका आठवड्याच्या आत आर्थिक मदत खात्यावर येईल. नोकरी राज्य परिवहन मंडळात नोकरी देऊ असं सरकार म्हणाले. त्यामुळे ही मागणीही मान्य झाली आहे. ग्रामपंचायतीत नोंदींचा रेकॉर्ड ठेवले जाणार असून जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक सोमवारी मिटिंग घेऊन जेवढे दाखले आहेत तेवढे अर्ज निकाली काढावे, म्हणजे ते जात समितीकडे पडून राहणार नाहीत. कुणबी मराठा एकच असल्याचा अभ्यास करण्यासाठी 2 महिन्याचा अवधी मागितलाय. सगळे सोयऱ्यांचा मुद्दा निकाली काढण्यासाठी वेळ लागेल, कारण त्यात लाखो हरकती आल्या आहेत असं सरकारनं स्पष्ट केलंय. त्यामुळे मराठा समाजाच्या बहुतांश मागण्या मान्य करून घेण्यात जरांगे यशस्वी झाले आहेत. माझी लेकरं सुखी राहतील, मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातील मराठ्यांचं कल्याण झाल्याचं मत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त करत आंदोलन उपोषण सोडलेलं आहे. त्यामुळे मराठा आंदोलक गावी परतण्यास सुरुवात झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.